नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त Global Maharashtra twenty four वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारपीठ.
स्फोटातील नुकसान झालेल्या घरे व गाळ्यांचे तात्काळ पंचनामे करा. मृत्युमुखी पडलेल्या कामगारांना पन्नास लाख रुपये द्या, स्थानिक भूमिपुत्रांची मागणी. डोंबिवलीजवळील सोनारपाडा येथे गुरुवार तेवीस तारखेला अमुदान केमिकल कंपनीमधील स्फोटात अकरा जण मृत्युमुखी झाले तर सुमारे साठ जण जखमी झालेत. यांची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाख रुपये आर्थिक मदत जाहीर केली आहे. यावर स्थानिक भूमिपुत्रांनी मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पन्नास लाख रुपये आर्थिक मदत द्यावी आणि स्फोटातील नुकसान झालेल्या घरे व गाळ्यांचं तात्काळ पंचनामे करावे अशी मागणी केली आहे. शुक्रवार चोवीस तारखेला सोनारपाडा येथील श्री साईबाबा मंदिर येथे स्थानिक भूमिपुत्रांची बैठक पार पडली आहे. या बैठकीत भूमिपुत्रांनी हा निर्णय घेतला. या बैठकीत गजानन पाटील, माजी नगरसेविका प्रमिला पाटील, मधुकर माळी, रतन चांगो पाटील, भाऊ पाटील, रामचंद्र पाटील, हनुमान महाराज, अजय पाटील, संदीप पालकरी, योगेश पाटील, मुरलीधर म्हात्रे, बाळाराम ठाकूर यासह स्थानिक भूमिपुत्र आणि स्फोटात ज्यांच्या घराचे व गाळ्यांचे नुकसान झाले तेही उपस्थित होते. यावेळी माजी नगरसेविका प्रमिला पाटील म्हणाल्या, उद्योगमंत्री उदय सामंत हे जरी केमिकल कंपनी स्थलांतरित करण्याच्या धोरणात्मक निर्णयावर जरी बोलले असले तरी त्यांनी त्याबाबत लवकरात लवकर अंमलबजावणी करावी. ही बैठक घेण्यामागचं कारण हेच आहे की येथील रासायनिक केमिकल कंपनीचे स्थलांतर व्हावे. तर रतन चांगो पाटील म्हणाले, ही अत्यंत दुःखद घटना आहे. मृत्युमुखी पडलेल्या कामगारांच्या कुटुंबियांना सरकारने पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत जाहीर करावी. शासनाने धनाढ्य असलेल्या कंपन्यांचे सर्वे चालू केले, मात्र या स्फोटात ज्यांच्या घराचं नुकसान झालंय, त्यांच्या गाळ्यांचं नुकसान झालंय, त्याचे पंचनामे अजूनही का सुरू नाही? शासनाने त्वरित पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी ही आमची मागणी आहे. भाऊ पाटील यांनी येथील रासायनिक कंपन्या स्थलांतरित करावे, अन्यथा नागरिकांना रस्त्यावर उतरावे लागेल, रामचंद्र पाटील असे म्हणाले. या स्फोटाप्रकरणी आम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांची भेट घेऊ, पंचनामा करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी. डोंबिवलीत अनेक स्फोट झाले पण आजवर नुकसान भरपाई दिली गेलेली नाहीये. विकास करायचा भूमिपुत्रांच्या जमिनीवर आणि भूमिपुत्रांच्या तोंडाला पाणी पुसायचं अशी शेतकरी भूमिपुत्रांची झाली आहे.
या स्फोटामुळे घरे आणि गाळे नुकसान झालेत. पूर्वीपासून येथील भूमिपुत्रांची मागणी आहे, येथील रासायनिक कंपन्यांचं स्थलांतर करावं. आजवर अनेक मोठे स्फोट झाले. शासनाने येथील रासायनिक कंपनीचे स्थलांतर करून भूखंड विकासाच्या घशात न टाकता भूमिपुत्राला विकासाच्या केंद्रबिंदू समजून साडेबारा टक्के विकसित भूखंड द्यावे अशी आमची राज्य शासनाला विनंती आहे, असं गजानन पाटील म्हणाले. ब्युरो रिपोर्ट प्रतिनिधी Shankar Jadhav, Global Maharashtra twenty four news, Dombivli. नियमित ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Global Maharashtra twenty four news Marathi वृत्तवाहिनीला subscribe करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंद करा.
तोंडाला पाणी पुसायची सुद्धा भूमिपुत्रांच्या तोंडाला अशी परिस्थिती येथील कल्याण डोंबिवली येथील शेतकरी भूमिपुत्रांच्या बाबतीत झालेली आहे. काल दिनांक दोन तेवीस मे दोन हजार तेवीस चोवीस रोजी जो डोंबिवली येथील रासायनिक कंपनीचा भीषण स्फोट झाला, या स्फोटामुळे येथील शेत येथील स्थानिक भूमिपुत्रांची राहती घरे आणि व्यावसायिक गाळ्यांचे खूप मोठे अतोनात नुकसान झालेलं आहे. मुळात येथील जे प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र आहेत, येथील दहा बारा गावाचे म्हणजे सोनारपाडा, सांगर्ली, आजदे, खांबालपाडा, चोलेगाव, गोडोलीपर्यंत येथील भूमिपुत्रांच्या जमिनी राज्य शासनाने एकोणीसशे साठच्या दशकामध्ये औद्योगिक नगरी आणि नागरी वसाहत वसवण्यासाठी वसवण्यासाठी ही या जमिनी संपादित केल्या. परंतु या संपादित जमिनी करताना सुद्धा राज्य शासनाने येथील भूमिपुत्रांना खूप अन्याय केलेला आहे. शेतकऱ्यांना मोबदल्यापोटी फक्त शंभर मीटरचा प्लॉट म्हणजे एकच गुंठा, एक एखाद्या शेतकऱ्याचा पाच एकर जर जमीन बाधित होत असेल तर त्याला सुद्धा एकच शंभर मीटरचा पीएपी प्लॉट दे, देऊ केला, अशा प्रकारचा अन्याय येथील भूमिपुत्रांना झालेला आहे. पूर्वीपासून येथील भूमिपुत्रांची हीच मागणी आहे की येथील ज्या धोकादायक रासायनिक कंपन्या आहेत या रासायनिक कंपन्यांचं स्थलांतर इतर ठिकाणी करण्यात यावे, की कारण जेणेकरून येथील रहिवासी लोकांना इथे गुन्हेगोंदळ राहता येईल. परंतु आपण बघ बघतो काही काही कालांतराने वर्षाने या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात स्फोट होतात आणि खूप मोठ्या नागरिकांची या ठिकाणी मृत्युमुखी सुद्धा पडलेली आहेत. मूळ मागणी ही आहे की येथील रासायनिक कंपनीचे स्थलांतर व्हावं आणि ज्या या रासायनिक कंपन्या स्थलांतर झाल्यानंतर ज्या जमिनी शिल्लक राहतील ह्या येथील जमिनी राज्य शासनाने बिल्डरांच्या घशात न घालता जो विकास जो विकासाचा मुख्य केंद्रबिंदू जो भूमिपुत्र आहे या मूळ भूमिपुत्राला येथील साडेबारा टक्के विकसित भूखंड देण्यात यावा ही आमची मूळ मागणी आहे. जोपर्यंत ही मागणी आमची मान्य होत नाही तोपर्यंत येथील कंपन्यांचा आम्ही कुठल्या प्रकारचा आम्ही त्यांना सहकार्य करणार आहे. राज्य शासनाला विनंती आहे की एखादा प्रकल्प राबवताना किंवा विकासाची गंगा आणताना येथील भूमिपुत्रांना तुम्ही त्यांना गोंजारता आणि मात्र त्यांना मोबदल्यापासून वंचित ठेवता. जोपर्यंत विकसित भूखंड जसं दिबा पाटील साहेबांनी सिडकोमध्ये येथील भूमिपुत्र बारा टक्के विकसित भूखंड दिला तसंच प्रकारचे येथे बारा साडेबारा टक्के भूखंड देण्यात यावी ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
राहणार सोनारपाडा.
या ठिकाणी अत्यंत दुःखद घटना जी काल जी घडली ती अत्यंत दुःखदायक घटना आहे. तिची कोणीच भरपाई करू शकत नाही, शासन पण करू शकत नाही. कारण का चा-, कालच शासनाच्या मार्फत काही पाच लाखाची घोषणा देखील केली. जे काय गोरगरीब असतील त्यांना पाच लाख हे काय त्यांच्या जीवनात त्यांना पूर्ण त्यांच्या संसाराला लागणार नाही, तर कमीत कमी प-, पन्नास ते साठ लाख रुपये त्यांना त्वरित भरपाई द्यावी. आणि ही जे आजूबाजूला जे आमचे काही गोर गरीब लोक आहेत, आता काय चाललंय शासनाचा, जी एम I D C जे ता-, तात्काळ त्यांचे जे ध-, धनाढ्य लोक आहेत त्यांचे सर्वे चालू आहे, परंतु आमच्या गोरगरिबांचे कोणाचे गाले गेल्यात, कोणाचे घरं गेल्यात, काय गेल्यात, त्यांनी जे स्वतःची आयुष्याची पुंजी लावून घरे घेतलेली आहेत, अशा लोकांचा जो नुकसान झालाय तो त्यांनी शासनाने त्वरित त्वरित म्हणजे आमची त्यांना विनंती आहे का आम्हाला तुम्ही रस्त्यावर उतरायला लागू नका, कारण आजूबाजूची जी जी लोकं आहेत ती आज आलेली नाही आहेत, तर आमच्याच शेतकऱ्यांची जी जमिनी ह्या एम I D सीने पंचवीस पैसे वाराने घेतलेली आहेत आणि आज आम्हाला ते सांगतात का तुम्ही आता आता बसलात, तुम्हाला आम्ही बसवलात, एवढीच आमची त्यांना विनंती आहे, तर तुम्ही आम्हाला त्वरित आमचे लोकांना भरपाई द्यावी अशी विनंती.
मुख्यमंत्र्यांनी कालच या घटनास्थळी पाहणी केलेली आहे. या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन तुमचे निवेदन देणार आहात का?
हो, आम्ही मुख्यमंत्र्यांना, शासनाला, सर्वांना आ-, आता जे काय आहेत आमचा इथे ठरलं आहे या कमिटीचा का आम्ही शासनाच्या मार्फत जे ज्या ज्या जे ठिकाणी आम्हाला पोहोचावं लागेल, जसं एम I D C झालं, महानगरपालिका झाला, त्याच्यानंतर कलेक्टर झालं, ते या लोकांना जे जे काय झालं आहे त्यांना आम्ही निवेदन देणार आहोत. आणि जे मृत्युमुखी पडले आहेत तर आणि काही म्हणजे मुख्यमंत्री काल मुख्यमंत्री मृत्यू पडले त्यांना पाच लाखाची घोषणा केली, परंतु आज साठ लोक काही दवाखान्यात आहेत, त्यांचा जो काही भरपाई आहे ती शासनाने जाहीर नाही केली. फक्त ति-, तिकडं गे-, गेलात तुम्ही, पाहिलात, फोटो काढलात, असं नको. आमच्या जनतेची फसवणूक करू नका. आणि ते गोरगरीब आहेत, ते कुठून आणणार?
मंत्र्यांच्या सचिवांशी बोलणं झालेलं आहे आणि ते येत्या दोन चार दिवसात आम्हाला टाईम देणार आहेत उद्योगमंत्र्यांना भेटण्याचा, आणि त्यावेळेला आम्ही ते प्रस्ताव मांडणार आहेत की इथले बा बाधित जे शेतकऱ्यांची जमिनी घेतल्यात त्याच्याबद्दल किंवा आता जे झालेले केमिकलचे स्फोट त्याच्यामुळे झालेली लोकांची हानी, या सर्व गोष्टी आम्ही त्यांच्यासमोर पूर्ण मांडणार आहोत. आज बऱ्याचशा गाडीवाल्यांचे असे झाले परिस्थिती, पत्र उडाल्यात, कोणाच्या घराचे काचे फुटल्यात, ज्यांची परिस्थिती नाही. आता त्यांनी काय करायचं? आता ताबडतोब पंचनामा नाही केला तर पुढे आम्हाला खूप ते त्रास होणार आहे. ह्या जनतेचा आज पाच किलोमीटरपर्यंत सगळ्यांच्या नुकसानीचा एवढा मोठा प्रचंड म्हणजे नुकसान झालेलं आहे की त्याला शासनाने काहीतरी विचार करा. गेल्या चार वेळा हा इथे स्फोट झालाय, त्यावेळेला एकदाही वेळा आम्हाला त्यांनी भरपाई नाही दिली.
बैठकीत आता सर्वानुमते आता बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे की ह्या एम I D C विभागात ज्या स्फोटक रासायनिक कंपन्या आहेत त्यांच्या त्वरित धोकादायक रासायनिक कंपन्यांचं अजून स्थलांतर झालेला नाही आहे आणि त्याचं तात्पर्य काल काल बघितलं आपण अनुदान या कंपनीमध्ये देखील भीषण स्फोट झालेला आहे आणि या म्हणजे स्फोटाची तीव्रता एवढी दूरवर गेलेली आहे की इथला नागरिक वस्तू नागरिक लोक खूप घाबरलेले आहेत. इथे देखील खूप मालमत्तेचे नुकसान झालेले आहे, लोकांच्या काचा फुटलेल्या आहेत, घराची पत्रे देखील उडून गेलेली आहेत. अशा परिस्थितीत लोकांना इथे राहणं देखील खूप असं कंपन्यांच्या अस्तित्वात असणं खूप धोकादायक आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर या येथील जे लोकांचे नुकसान झालेले आहेत सरकारने त्याच्याकडे तत्काळ लक्ष देऊन त्या त्या मालमत्तेचे पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई द्यावी आणि लवकरात लवकर ह्या ज्या रासायनिक अतिरासायनिक धोकादायक कंपन्या आहेत त्यांच्या त्वरित लवकरात लवकर स्थलांतर करावे, बस एवढीच मागणी आहे.
कालच.
माझी राज्य शासनाकडे ही मागणी आहे, सर्वात प्रथम या घटनेला जे दोषी आहेत एम I D सीचे अधिकारी, त्यांच्यावरती तात्काळ सदोष मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करा आणि ज्या स्थानिकांचे आणि गोरगरीब नागरिकांचं जो नुकसान झालेलं आहे, काही काहींची घरं तुटलेली आहेत, काही काहींची दुकानं उद्ध्वस्त झालेली आहेत, त्यांचे तात्काळ पंचनामे करून त्यांना तात्काळ रोख रक्कम स्वरूपामध्ये मोबदला द्या. तिसरी गोष्ट अशी आहे की ज्या लोकांचा या घटनेमध्ये, दुर्दैवी घटनेमध्ये मृत्यू झालेला आहे, त्या रुग्णांच्या किंवा त्या ना- कामगारांच्या नातेवाईकांना पन्नास लाख रुपये भरपाई दिली पाहिजे. कारण पाच लाखामध्ये लोकांचा जीव परत येणार नाही आणि पाच लाखात एवढ्या महागाईत काहीच होत नाही. राज्य शासनाने हे तात्काळ ज्या धोकादायक कंपन्या आहेत त्या जर बंद केल्या नाही तर इथले स्थानिक ग्रामस्थ व आम्ही स्वतः जाऊन आता या कंपन्या बंद पाडणार. कारण राज्य सरकारला किंवा शासनाला या नागरिकांच्या जीवाची काळजी नाही, हे कालच्या घटनेवरून स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे आता नागरिक स्वतः रस्त्यावर उतरून या कंपन्या बंद करतील, याची दखल शासनाने घ्यावी.